शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय जालना जिल्ह्यातून आज आपण हा व्हिडिओ घेतोय. व्हिडिओचा विषय आहे, लक्षात घ्या की साधारणतः तीस ते बत्तीस दिवसापासून कूज होऊ न देता गडाचा सांगाडा कसा चांगला बनवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा व्हिडिओचा विषय सांगतो की गळ आणि कूज होऊ न देता गडाचा सांगाडा चांगला कसा बनवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील विनायकराव पाटील कापसे, मुक्काम पोस्ट देळेगाव आणि तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
जिल्हा जालना. हो.
आपला मोबाईल नंबर?
मग आठशे वीस आठशे सदोतीस चौवेचाळीस पंचेचाळीस.
तुम्हाला एक प्रश्न परत एकदा विचारतो की साधारणतः गोडीबार छाटणी पेस्ट नंतर एक पाऊस सुरू होता, चौदाव्या पंधराव्या दिवशी तुम्ही मला कॉल केला की सर बाग काय वाचत नाही आणि तुमचाही काही दोष नाही, पण वातावरण आणि दरवर्षी असंच होतं, तर त्यावेळेस आपलं काय संभाषण झालं होतं?
हो. काय झालं सर, याच्यामध्ये माल दिसत नव्हता आणि दिसला तर तो कुठं मोठं एक अर्धा घड कमकुवत दिसत होता.
हम्म बरोबर.
त्याच्यामध्ये मी नाराज झालो आणि तुम्हाला फोन केला, सर मी यांना प्लॉट गेला तर तुम्ही म्हणे काही घाबरू नका, प्लॉटला काही होणार नाही.
हम्म
मग तुम्ही मला थोडंसं क- माझं मन थोडंसं शांत केलं आणि आमची फेलफूट काढणं चालू होती, तर त्याच्यामध्ये कमी घडं दिसत होते.
हम्म
मग तुम्हाला फोन केला, तुम्ही नंतर मला फोटो मागितले आणि फोटो मागून मला जी तुम्ही फवारणी दिली ती फवारणी केल्याच्या नंतर मला दुसऱ्या दिवशी मला घडं चांगले स्टोमबाज वाटायला लागले.
हम्म.
असे तो हा हे घडं तेव्हा दिसतच नव्हते, नंतर हे घडं चांगले दिसायला लागले.
आता हे हे काय बघतोय आपण? हम्म
मग नंतर पुन्हा रेग्युलर जसे आमचा शेड्यूल होता त्या शेड्यूल प्रमाणे फवारण्या करायला लागलो. आता घडाची संख्या चांगली आहे, घड ब- म- चांगला पण झाला, मजबूत पण झाला आणि पाकळी ते चांग हे काय याची पाकळी बघा ना, हा हा नंबर एक पाकळी झाली आणि घडाचा सांगाडा पण चांगला मजबूत झाला.
हम्म. हो, हे काय दिसतंय ना, हे काय अजून आपल्याला या गडाचं वजन दीड किलो पर्यंत बनवायचं, याचा सांगाडा चांगला असा मस्त व्यवस्थितरित्या तयार करण्यासाठी आता हे जे बंच आहे किंवा या पाकळ्या सोडताय, इथं आपल्याला गळ आणि कुज होऊ द्यायची नाही, टिचकी गळ होऊ द्यायची नाही, इथं होत नाहीये पण ती होऊ द्यायची नाही. त्याच्याकरता मी तुम्हाला सांगितलं की पहिलं काम तुम्हाला काय करायचंय, ही जी फांदी आहे, हा जो घड आहे, या घडाचं पुढचं आणि मागचं पान देठ ठेवून काढून घ्यायचं.
हा बस.
म्हणजे जर सकाळचं दव पडलं तर घडावर पाणी जास्त वेळ साचून राहणार नाही.
हा हा
आलं ना लक्षात? हे बघा, हे असं असं करून घ्यायचं, पूर्ण बागेत हे काम करून घ्यायचंय.
हा हा
सगळ्यात महत्वाची गोष्ट या स्टेजेस पासून आपल्याला आता ही सुपर व्हरायटी आपली Super Sonaka, S S A, नानुस्का, इथं आपल्याला फुल फुटायला लागल्यानंतर पंधरा टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये कोणता जीएचा स्प्रे घ्यायचा, गडाचा सांगाडा मोठा बनवायचा आहे, त्याचप्रमाणे आपल्याला पॉइंट देखील चांगला मिळवायचा आहे आणि कुजही होऊ द्यायची नाही, गळही होऊ द्यायची नाही.
हो super.
अशा वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन याच्यापेक्षा मी जे तुम्हाला दाखवलं हे काम महत्वाचं आहे बरं का.
हं.
हे काम हे जे आहे ना हे तुम्हाला करणं खूप महत्वाचं आहे.
हो हा
बाळी काढून घेणं, आलं ना लक्षात?
हा हा आणि डेट कसं ठेवायचं.
हो हो.
तर इथं या गोष्टी झाल्या. आता या घडाचा सांग, जिथं जिथं घड तुम्हाला बारीक वाटत असतील, घड मोठा होत नाही, ताणत नाही, तिथं फ्लावरिंग सुरू व्हायच्या अगोदर देखील एक चांगला बेस्ट फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. तिथं एकरी चारशे लिटर पाण्यामधून एकरी चारशे लिटर पाण्याला एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, दोन ग्रॅम जीए, दोन ग्रॅम जीए आणि त्याच्याबरोबर अँट्राकॉल एक किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट एक किलो असा एक स्प्रे तुम्ही दोडा अवस्थेच्या आसपास घडाचा सांगाडा बनवण्यासाठी घेऊ शकतात. त्यानंतर पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्था सुरू झाली, कूज होऊ द्यायची नाही, गळ होऊ द्यायची नाही, त्यावेळेस फवारणी करत असताना सकाळी सातच्या दोन फवारण्या तुम्हाला पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये करत असताना त्यातली पहिली फवारणी सकाळी सातच्या आत सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ऍसिड चारशे ते पाचशे मिली आणि त्याच्यासोबत टच ऑफ पाचशे ग्रॅम. दुपारी दहा अकरा वाजता तुम्हाला वेगळा स्प्रे करायचा असेल, जीएचा स्प्रे असेल तर तुम्ही घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी परत एकदा एक दिवस गॅप, त्याच्या पुढच्या दिवशी सकाळी सातच्या आत ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम ही फवारणी तुम्ही करा. आणि इलोंगेशन व्हरायटीमध्ये पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये एकरी त्या ठिकाणी चारशे लिटर पाणी गेलंच पाहिजे. दोनशे लिटरचं प्रमाण जीए घ्यायचं आहे तीन ग्रॅम, पंधरा वीस टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये जीए तीन ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे आर्या पाचशे मिली आणि रिवर्स हे बुरशीनाशक एकशे साठ मिली. हा स्प्रे झाला. मध्ये एखादा तुम्ही कीटकनाशकचा स्प्रे करून घ्या, बुरशीनाशक तुमचं सातत्याने सुरू राहील. चाळीस पन्नास टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच किलो झिरो साठ वीस आणि एक लिटर प्लॅटिनम. मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता ठेवायचा, पांढरी मुळी चालू ठेवायची. फॉस्फरस वेलीला या पिरियडमध्ये गरजेचा असतो म्हणून तो फॉस्फरस झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, या पद्धतीतून तुम्ही त्या ठिकाणी पाच ते आठ किलो पर्यंत खताची मात्रा देऊन घ्या. पन्नास साठ टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये तुम्हाला indole acetic acid, indole acetic acid ज्याला I A म्हणतो आपण, ते I A घ्यायचं आहे दहा पीपीएम दोनशे लिटरला दोन ग्रॅम, जीए परत एकदा दोन ग्रॅम, झेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम घ्यायचंय. आता याच पिरियडमध्ये तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह मध्ये लुना दोनशे लिटरला शंभर मिली किंवा ॲक्रिसिवा शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. त्याच दिवशी संध्याकाळी तुम्ही किंवा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी डेलिकेट एकरी एकशे ऐंशी मिली किंवा मोएंटो उडीद दोनशे लिटरला दोनशे मिली असा एक स्प्रे करा. आता ऐंशी पंच्याऐंशी टक्के फ्लावरिंग अवस्था तुमची येईल त्यावेळेस तुम्हाला परत एकदा दहा पीपीएम जीएचा स्प्रे करत असताना एक चांगलं बुरशीनाशक वापरा. तिथं तुम्ही ॲमिस्टार वापरू शकता, जीए दोन ग्रॅम, जीए दोन ग्रॅम, नीट लक्षात घ्या, जीए दोन ग्रॅम घ्यायचं आहे. परत एकदा तुम्हाला त्या जीए सोबत घ्यायचं आहे, जीए सोबत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल किंवा झेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम, झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. पंच्याण्णव नव्वद टक्के फॉल कॅप अवस्थेमध्ये तुम्हाला सेटिंग स्प्रे करून घ्यायचा आहे. तो सेटिंग स्प्रे आहे एकरी तुम्हाला घ्यायचा आहे, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सांगतो, एकरी तुम्हाला घ्यायचं आहे अठरा ग्रॅम जीए, एक लिटर लॉंग साईज आणि एक लिटर टेक कॅल आणि ॲमिस्टार दोनशे मिली असा सेटिंग स्प्रे करून घ्या. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी युरिया दोनशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम हा एक स्प्रे करा. त्याच्यानंतर तीन ते चार एम एम मणी अवस्था असेल, मण्याचा पॉईंट तुम्हाला मिळाला त्यावेळेस सेकंड डीप करत असताना काय करायचं तो एक वेगळा व्हिडिओ, सेकंड आणि थर्ड डीप अंतर किती ठेवायचं, थिनिंग कशी करायची, गळ कशी करायची आणि त्याची साईज मिळवताना कोणता अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं, नायट्रोजन किती द्यायचा, नायट्रोजन नंतर किती दिवसाने फॉस्फरस त्या ठिकाणी द्यायचा, या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल. आजचा हा व्हिडिओ बघत असताना मित्रांनो परत एकदा कापसे साहेबांकडे येतो, एकच प्रश्न विचारतो, Doctor Kisan आज नाशिक म्हणजे जालन्यापासून आज तीनशे साडेतीनशे किलोमीटरवर आम्ही आहोत. पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर आलो, जालना गेल्या वर्षी दौरा करता आला नाही, या वर्षी आलोय. एक जेवढं मला होता होईल तेवढा एक दिवसामध्ये मी दौरा पूर्ण करणारच आहे. मला तुमच्याकडून एकच जाणून घ्यायचंय की इतक्या दुरून मोबाईलवर तुम्ही फी पाठवली, मोबाईलवर आलेलं वेळापत्रक फॉलो करत आले, याच्या पाठीमागं कारण काय, का इतका विश्वास तुम्ही Doctor Kisanवर ठेवला?
सर, मागच्या वर्षी आम्ही एक संदीप शिनगारे म्हणून एक कंडारीचे आमच्या जालना जिल्ह्यातले जे त्यांच्या शेतावर गेलो होतो.
अच्छा, बर
तुम्ही जे प्रॉब्लेम सांगितलं ते आमच्याकडे पहिल्यापासून होता. विषय असा होता सर की या आमच्याला सुकवायला लागायचा, तर तिथं आम्हाला तो सुकवा दिसला नाही. मग आमचे काही मित्र आहे सहकारी, त्यांनी आम्ही मिळून तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि एप्रिलपासूनच तुमच्याकडे हा प्लॉट तुमच्याला तुम्हाला दत्तक म्हणून दिला.
<laughs> बर
आणि म्हणलं या आता जे काय व्हायचं ते होईल, दिंडे सरच आपल्याला मार्गदर्शन करतील आणि तेच आपल्याला वर काढतील, काहून की द्राक्षाची प-, व-, व-, म-, परिस्थिती वाईट आहे.
बरोबर. हा, सातत्याने बदलणारा हवामान, तिथं डोकं बंद पडून जातं.
हा, हो हो
एकंदरीत तुम्हाला वाटतं की दत्तक म्हणून दिलेली बाग दत्तक पुत्रासारखी मी सांभाळतोय का?
हा हो, सांभाळतो सर, सांभाळतो.
नक्की
स- एका फवारणी तर तुम्ही आम्हाला चमत्कार दाखवला सर आणि घरं स्ट्रॉंग झाले.
नक्कीच तुम्हाला पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा. आणि मी परत एकदा शब्द देतो, जालन्याला तुमच्या बागेमध्ये माल तयार होईल तेव्हा येऊन काट्यावर आपण एक घड एक किलोचा बनवला का नाही तो व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी देऊ.
हो.
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.